थांब थांब, हा हा आता चालला, आता चालला. आ झालं की नाही? अरे <laughs> अरे ट्रॅक्टरचं चाक तुटलं रे. आता आपल्याला काय बनवायचं आहे? आज आपण मातीचं ट्रॅक्टर बनवूया. ओके, बनवायचं ना? हा, तर माती घ्यायची अशी. आता मी तुम्हाला सांगतो बघा आधी, हा काय करायचं ते. असं असं याला गोल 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 असं मस्तपैकी बसवायचं. ओके, हा
हो. तू काय
जमते सर्वांना ट्रॅक्टर? कोणी कोणी बनवलं होतं आधी सांगा बरं. खूप सोपा ट्रॅक्टर आहे, हे बनवता येते सर्वांना बनवता येते. हे बघा, असा एक चौकोन बनवायचा, बनवला बघा. आता मी आधी तुम्हाला दाखवतो बनवून, हा मग तुम्ही बनवायचा. हा,
असे कर.
हे झाला चौकोन, पकड याला इथे ठेवलं आपण. हा, त्याच्यानंतर आपल्याला बनवायचे आहे चाक. काय चाक?
हो.
चाक किती राहतात माहित आहे ना? किती राहतात ट्रॅक्टरला चाक? किती राहतात? पक्का की दहा? खरं खरं सांगा. चार राहतात ना? हा मिळले? हा हाय, चल राहू दे. मग आता आपल्याला ट्रॅक्टरचे चाक बनवायचे आहेत. तर मग काय करावं लागेल आपल्याला आधी असं चांगल्यापैकी असं गोल बनवायचा, बरोबर? ए एक जण जा, दोन लाकडे घेऊन या, बारीक बारीक, त्याच्यापेक्षा बारीक आण. हे बघा, आणि हे झालं आपलं ट्रॅक्टरचं चाक. असंच राहा ना, माहित आहे का? रह काय असं? हे एक चाक, अजून एक चाक. आम्ही बनवत आहोत ट्रॅक्टर. हे बघा काय केलं मी ते दिसतंय ना सर्वांना, समजतंय ना? हा, आधी बघायचं आणि मग नंतर आपण त्या पद्धतीनं करायचं. तुम्हाला हे असंच करायचं आहे. बघा, असे ट्रॅक्टरच्या मागच्या चाकाला असे खवले असतात, माहित आहे ना? हा, म्हणून आपण त्याला मागं असं, हा हा अच्छा, बस बस दोन. बघा बरोबर झाले का रे हे चाक? नाही, एक मोठा एक छोटा झाला.
एक दोन.
हे झाले दोन चाक मागचे. आता समोरचे चाक बनवायचे. मग समोरचे कसे असतात? कसे असतात? कसे असतात? बारीक असतात. म्हणून मग समोरच्याला आपण थोडेसे छोटे छोटे बनवूया. हे असे थोडेसे पतले असतात, बरोबर, समोरचे चाक. आणि हे झालं एक समोरचा एक चाक. अजून एक चाक घेऊ. हे कळायला ना काय काय करायला ते दिसायला सर्वांना पक्का? हा, आता बघा तुम्हाला मी ट्रॅक्टर कसं राहते ते बनवून दाखवतो. हा, हे झाले दोन ट्रॅक्टर. आता आता हे आहे, हे आपलं ट्रॅक्टरचं काय रे, हा याच्या ट्रॅक्टरच्या वर काय राहते माहित आहे का रे? काय राहते?
हवा निघायचा.
हा, धुवा निघायचा ते, शाबाश. राहते रह का नाही? ये धुवा निघायचा असं आपण याला लावूया. हं, असं आपण सरळ जर ठेवलं तरी काही नाही. हम्म, झालं. आणि आता हे लाकूड आहे, या लाकूडला आपण असं करूया आणि इतकं तोडूया. आणि याला काय करूया, याच्या मधातून असं मस्तपैकी पलीकड टाकायचं. आ आलं आलं. आणि मग आता काय करायचं, हे जे छोटे चाक आहेत हे छोटे चाक याच्यामध्ये धरून असे टाकायचे. हे टाकले आणि मग हे पण इकडून टाकायचे. हा, आणि दुसरं लाकूड कुठं आहे? ए थोडंसं मोठं लाकूड रे. आणि हे लाकूड, या लाकडाला इकडून बरोबर असं थोडंसं इथून काय करायचं, असं मधात टाकायचं. इकडून बाहेर निघलं याला आपण असं मदत करूया. अरे थोडंसं लाकूड मोठं पाहिजे होतं ना रे. हम्म, आणि याला आहे ना हे जे आहे की नाही हे चाक बसूया आता. आ हा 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 अरे चाक हे दबाई झाली का रे? असं. आणि थोडस जा, हे थोडस घे रे आता मागे जा, जा मागे बघ, सरळ घे, सरळ घे. आणि हे झालं ट्रॅक्टर. अरे चालना गेलं का रे? थांब थांब. हा हा आता चाललं, आता चाललं. आ झालं की नाही? अरे <laughs> अरे ट्रॅक्टरचं चाक तुटलं रे. हा आता बघा चालायला ना आता. हा असं करायचं राहते. समजलं आता कसं करायचं? याला आहे ना हे चाक बाहेर नाही निघावं म्हणून याला काय करायचं, असं दोन इकडून बुंडुले मारायचे असे. आलं लक्षात? हा याला इकडून केलं आणि याला इकडून केलं. आला बघा आता. डाडा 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 डाडा. याला तुम्ही अजून हे पण करू शकता. हे बघा इथं असं छत पण करू शकता. हे असं लावायचं लाकूड, इकडून एक लाकूड लावायचं, अजून एक लाकूड, अजून दे रे लाकूड, अजून लाकूड दे रे, अजून दोन लाकूड दे, इकडून एक लाकूड. हे बघा हे असं असं छत करायचं. असं छत पण तुम्ही याला करू शकता. खूप छानपैकी ट्रॅक्टर आता आपलं बनते. आणि हे याच्यावर असं असं तुम्ही असं ठेवू शकता. हा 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 बघा <laughs> झालं ना. आता याला चालवायचं. कोण ड्रायव्हर बनते रे? रन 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 रन. हा बसायचा तो. हा चला बनवा याला बघून आता सगळेजण असं. हा हा हे घ्या, याच्यावर बनवा. चला हळू हळू हळू
हॅलो.
बनवा ना तू, बनवा.
बहुत एक.
हा, दाखव. हा, बनव बनव बनव. छान छान छान.
आणि मला तर जिरा मी नला त्याच्या बनवत.
तर विहान बनवलं. चालव चला चालव. ट्रrrr. तिकडे अरे चालव ना असं तिकडं. छान छान छान. किती सुंदर बनवलं, दाखव. वा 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 वा, लयच भारी. हा हा हा, वा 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 वा. इथं रिंकीनं पण बनवलं छान. अरे वा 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 वा, शाबास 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 शाबास. अजून कोणी? अरे वा, विहा दाखव कुणाल. शाबास, छान बनवलं कुणाल ना. अरे वा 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 वा, छान. कोणाचं? पूर्वीच आहे. तेजोबाई, चाल बरं. शाबाश. अरे वा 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 वा, बापरे, लय पिकअप आहे की रे एवढा मोठा चढ चढायला. हा, शाबाश, छान.
सर गजरला नाही ठेवू.
नेम आपल्या वर्गात. वा वा वा, छान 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 बनवलं. अजून कोणी कोणी बनवलं? Good good.
करतो हाय.
सगळ्यांनी बनवलं ट्रॅक्टर. अरे वा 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 वा, छान. अरे वा, याचं पण छान छान ट्रॅक्टर, सगळ्यांचा छान. जिग्नेश, मयंक, मयंकनं पण छान बनवलं. खूप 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 छान.